साडीची स्पेशली मला खूप जणांनी रिक्वेस्ट केलेली आधीच्या व्हिडिओमध्ये की मला लिंक पाठव, तर मी ह्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आधीच्या खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये तुम्ही ही माझी साडी बघितलेलीच असणार आहे. ह्या प्रिंटला स्पेशली कोलकाता प्रिंट म्हणतात. खूप छान अशी कोलकाता थीमवरती बेस अशी ही साडी आहे. गरमीत साडी म्हणजे अनकम्फर्टेबल, चिकचिक, घाम सगळ्या गोष्टी येतात आणि गरमीत साड्या कशा कम्फर्टेबली नेसायच्या किंवा गरमीत साड्या कोणत्या कोणत्या प्रकारे घेतल्या पाहिजेत ज्याने तुम्ही गरमीत पण खूप छान, स्मार्ट, कूल आणि जास्त अपडेटेड दिसाल, ह्याचे सगळे डिटेल्स आजच्या ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये आहे. सो नमस्ते, मी गार्गी, gargee ganesh या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या काही समर स्पेशल साड्यांचं कलेक्शन, भन्नाट कलेक्शन आहे बघा. ह्याच्यातल्या बऱ्याचशा साड्या तुम्ही बघितल्याही असाल रेग्युलर. सो व्हिडिओच्या शेवटला खूप भन्नाट अशी टीप देणार आहे, व्हिडिओ तर शेवटपर्यंत बघाच, पण सोबतच मी सांगते आत्ताच मैत्रिणींना फॉरवर्ड पण करून ठेवा, त्यांना पण जरा उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये किंवा वेकेशनला वगैरे स्टायलिश दिसू शकतात साडी घालून. चला तर मग सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. पॉईंट नंबर पहिला. पहिल्या पॉईंटमध्ये मला बोलायला आवडेल म्हणजे ते फॅब्रिकबद्दलच. तुम्ही अशा पद्धतीने जर फॅब्रिक घेतलात, एकदम चांगले कम्फर्टेबल उन्हाळ्यासाठी अप्रोप्रिएट फॅब्रिक घेतलात ना, तर त्याच्यात तुम्ही व्यवस्थित कॅरी करू शकता साडी. तुम्हाला जर वाटत असेल यार साड्या कशा कॅरी करायच्या उन्हाळ्यामध्ये, तर ॲक्च्युली तुम्ही अशा साड्यांना बघितलंच नसाल किंवा अशा साड्या घातल्याच नसाल ज्या तुम्हाला उन्हाळ्यात खूप कम्फर्टेबल फील करवतात. एकदा माझ्यावर विश्वास ठेवा आणि अशा साड्यांमध्ये इन्व्हेस्ट करा ज्या कॉटनच्या, लिनेनच्या किंवा जॉर्जेट आणि शिफॉनच्या साड्या, हलक्या फुलक्या साड्या असतील. सो अशा प्रकारच्या ज्या साड्या असतात ना, तर त्या उन्हाळ्यामध्ये खूप कम्फर्टेबल असतात. जशी की आता मी ही लिनिनची साडी घातलेली आहे, खूप कम्फर्टेबल आहे. भर उन्हामध्ये मी शूट करत आहे, भर उन्हामध्ये म्हणजे घरातच बसली आहे तरी पण उन्हाळा आहेच, ह्याच्यात मी शूट करत आहे आणि ही खूप कम्फर्टेबल साडी आहे. प्रॅक्टिकली जर तुम्हाला मी एक गोष्ट सांगू, उन्हाळ्यामध्ये आपण जे जीन्स घालतो ना, जाड कपडा असतो, खूप अनकम्फर्टेबल जीन्स असतात, भले स्ट्रेचेबल जीन्स असतात तरी पण काही काही जीन्स या बॉडी हगिंग असतात, कपडा जाड असतो, त्याच्यामुळे जास्त त्रास होतो. पण उन्हाळ्यात जर अशा कॉटनच्या, लिननच्या, शिफॉन, जॉर्जेटच्या साड्या घातल्या ना, तर तुम्ही जास्त स्टायलिश पण दिसाल आणि जास्त कम्फर्टेबल पण राहाल. आता दुसऱ्या पॉईंटमध्ये मला बोलायला आवडेल ते म्हणजे कलरबद्दल. जेवढे पेस्टल लाईट कलर घ्याल ना तेवढे ते छान असतात. कलरची वेगळी अशी थिअरी असते. डार्क कलरमध्ये सूर्यप्रकाश जास्त खेचून घेतला जातो, लाईट कलरमध्ये खूप कम्फर्टेबल उन्हाळ्यामध्ये छान राहता येतं. आता तुम्ही बोलाल की तू हा डार्क कलरचा कसं काय घातलास कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, तर हा टी शर्ट आहे, कॉटनचा टी शर्ट आहे आणि एवढासा ब्लॅक कलर तर चालून जातो. बाकी तुम्ही बघाल तर माझी पूर्ण साडी ही एकदम लाईट अशा येल्लो कलरची साडी आहे. सो एवढा तर चालूनच जाऊ शकतो. त्याच्यात हा ब्लाऊज नाही आहे, तर टी शर्ट घातलेला आहे मी कम्फर्टेबल असं.
सो अशा पद्धतीने लाईट कलरमध्ये जा, स्पेशली समरसाठी, जे तुम्हाला उन्हाळ्यामध्ये खूप छान प्लेझेंट दिसायला मदत करेल. आता तिसरा मुद्दा तो म्हणजे साडी कशा पद्धतीने ड्रेप करायची. तुम्हाला आठवतंय आधीच्या एअरपोर्ट लुकमध्ये मी कशा कशा साड्या घातलेल्या, बघितल्या नसाल तर नक्की बघा, त्याचे सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलेच आहेत. पण त्या ज्या साड्या नेसलेल्या ना, ते एकदम फ्लोई अशा साड्या नेसलेल्या, लूज साड्या नेसलेल्या. आता लूज साड्या म्हणजे काय, मी बाजूला परत फोटोज दाखवते, तुम्हाला आयडिया येईल की अशा पद्धतीने लूज, एकदम टाईट साडी न बांधता अशा पद्धतीने एकदम लूज साड्या जरी बांधल्या ना तुम्ही, तरी पण त्या उन्हाळ्यामध्ये खूप इझी गोईंग आणि खूप कम्फर्टेबल असतात. स्पेशली टाईट जीन्स किंवा टाईट बॉटमपेक्षा तरी ह्या साड्या खूप कम्फर्टेबल असतात. अशा लूज साड्या बांधा. इनिशियलला जर तुम्हाला वाटत असेल अरे हे तुला सूट होतं गं, मला सूट नाही होत, असं काही नसतं. तुम्ही ट्राय करून बघा ह्या अशा पद्धतीच्या साड्या, फॅब्रिक, कलर, त्याच्यानंतर अशा साड्या तुम्ही ड्रेप करा आणि बघा खरंच खूप छान लुक तयार होतो. आता मी दाखवते माझ्या काही साड्या. ह्याच्यातल्या सगळ्या साड्या तुम्ही माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये जर रेग्युलर बघत असाल तर बघितल्याच असाल. ही एक साडी किती वेगवेगळ्या पद्धतीने ट्राय करायची हे पण दाखवले. ही माझी अक्षरशः कॉटनची साडी आहे, इतकी मऊसूत साडी आहे ना, ही घातली ना समरमध्ये खूप छान कम्फर्टेबल अशी लुक तयार होते आणि ॲट the same time ती अंगाला खूप छान पद्धतीने बसते. त्यानंतरची ही एक साडी, ही साडी मी आधीच्या ज्या व्हिडिओमध्ये घातली ना, मला एवढ्या जणींनी रिक्वेस्ट केली की ह्या साडीची लिंक पाठव, लिंक पाठव, तर यावेळेला डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा, मी इंडिव्हिज्युअल लिंक पाठवलेली आहे. ही साडी अगेन मी ऑनलाईनच घेतलेली आहे आणि ह्या साडीचा कपडा बघाल ना, जर ह्याचं कापड बघाल तर हा मल कॉटनचा एकदम स्मूथ अशी खूप छान आहे. ह्या साडीमुळे स्पेशली गरमीच्या दिवसांमध्ये तरी तुम्हाला गरम नाही होणार. त्याच्यानंतरची ही वाली साडी, ही अगेन कॉटनची साडी आहे. अगेन आधीच्या खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये तुम्ही ही माझी साडी बघितलेलीच असणार आहे. ह्या प्रिंटला स्पेशली कोलकाता प्रिंट म्हणतात. खूप छान अशी कोलकाता थीमवरती बेस अशी ही साडी आहे आणि हिचे कलर्स पण एवढे छान व्हायब्रंट कलर आहेत ना की खूप गोड दिसते नेसल्यानंतर साडी. खूप जास्त कॉम्प्लिमेंट भेटलेत मला तरी. आता मी तर तुम्हाला सांगेल, गरजेचं नाही आहे की ज्या साड्या माझ्याकडे आहेत त्या तुमच्याकडे असल्याच पाहिजे. ह्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. फक्त एवढंच की गरमीमध्ये ज्या साडी घ्याल ना त्या थोड्याशा हॅपनिंग प्रिंटच्या जर साडी घ्याल ना तर ते खूप सुंदर दिसतात. जशा की ह्या सगळ्या साड्या हॅपनिंग प्रिंटच्या आहेत, खूप छान छान प्रिंट आहेत, खूप ट्रेडिशनल टिपिकल प्रिंट नाही आहे, फुला फुलांच्या साड्या नाहीत, अशा थोड्याशा वेगळ्या काहीतरी प्रिंटच्या साड्या तुम्ही गरमीमध्ये नक्की ट्राय करा. आता ह्या पुढच्या दोन साड्या ह्यांची काय भानगड आहे तर ती मी शेवटच्या पॉईंटला कव्हर करते. आता तात्पुरत्या ह्या अशा पद्धतीने तुम्ही साड्या घ्या ज्या तुम्हाला उन्हाळ्यामध्ये खूप छान कम्फर्टेबल फील करवतील.
आता उन्हाळ्यात ह्या कॉटनच्या साड्या घ्या, लिनिनच्या साड्या, जॉर्जेटच्या साड्या खूप छान दिसतात. जसं मी तुम्हाला सांगितलं, कलर्स सांगितलेत, माझ्याकडे कोणतं कोणतं कलेक्शन आहे ते पण मी तुम्हाला दाखवलं. आता प्लीज मेकअप कसा करायचा, जेव्हा तुम्ही साडी घालाल तेव्हा थोडाफार तर आपण एक अप्रोप्रिएट मेकअप तर करतो आउटिंगसाठी. तर जेवढा मिनिमम मेकअप असेल, जेवढी जास्तीचं जास्तीचं स्किन केअर असेल आणि मिनिमम मेकअप असेल ना, तो खूप व्यवस्थित दिसेल. सो जास्तीच्या स्किन केअरमध्ये जास्तीचं सनस्क्रीन मात्र विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सनस्क्रीन आहे. तुम्ही आउटिंगला जाल, ऑफिसला जाल, बाहेर सहज फिरायला जाल, जेव्हा दिवसाला बाहेर पडाल तेव्हा सनस्क्रीन फक्त विसरू नका. दुसरी गोष्ट म्हणजे light makeup, BB cream, CC cream, minimum मेकअपमध्ये खूप व्यवस्थितच दिसाल. लाईटर लिपस्टिकच्या टोन्स, रात्रीचा इव्हेंट असेल, रात्रीला बाहेर जाणार असाल तर तुम्हाला जी आवडेल ती डार्क बोल्ड लिपस्टिक ही रात्रीला लावा. पण डेला जर बाहेर जाणार असाल तर जेवढी नॅचरल युथफुल लिपस्टिक असेल ना तेवढी ती जास्त छान दिसेल, स्पेशली गरमीच्या दिवसात. आता बोलूया त्या म्हणजे ॲक्सेसरीजवरती. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हेच सांगते, मिनिमम ॲक्सेसरीज, मिनिमम ॲक्सेसरीज. याही व्हिडिओमध्ये हेच सांगेल की मिनिमम ॲक्सेसरीज बघा गरमीच्या दिवसात. गरमीच्या दिवसात तर जेवढी कमीत कमी ॲक्सेसरीज घ्याल ना तेवढी ती जास्त चांगली वाटेल. कारण आता जशी मी आजच्या ह्या साडीवरती फक्त हे कानातले घातलेत, हे पण जास्तच घातलेत कारण ऑफकोर्स माझं काम हे स्क्रीनवरती दिसणं आहे, तर त्याच्या स्क्रीनवरती दिसायला पण ते बॅलन्स दिसलं पाहिजे, म्हणून हे थोडेसे मोठे कानातले घातलेले आहेत. तुम्ही इतर वेळेला गरमीच्या दिवसात जेवढी मिनिमम ज्वेलरी तुम्हाला जी कम्फर्टेबल असेल ती वापरली तरी पण चालेल. गळ्यात एखादी सिम्पल चैन, एकदम मिनिमम कानातले घातले, हातात एखादं वॉच, एखादं ब्रेसलेट, सिम्पल सोबरमध्ये जाल ना साडीबरोबर तर तुम्ही साडी पण व्यवस्थित कॅरी करू शकतात. ॲट the same time तुम्हाला ज्वेलरीमुळे जास्त अनकम्फर्टेबल पण फील नाही होणार. यानंतरची इम्पॉर्टंट टीप ती म्हणजे आतमध्ये पेटीकोट कोणत्या पद्धतीने घालायचं. गार्गी एवढे दिवस आम्हाला बोलत होती मस्त होजियरीचे पेटीकोट्स घातले तर खूप छान शेप बसतो, खूप छान पद्धतीने SareeDraping होते, पण आता गरमीत यार एवढे होजियरीचे पेटीकोट्स नाही चांगले दिसणार. तर त्याच्यातच कॉटन ब्लेंडेड पेटीकोट्स पण येतात. मला जर ॲमेझॉनच्या काही लिंक्स भेटल्या तर ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देतेच आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. असे काही कॉटन ब्लेंडेड पेटीकोट्स असतात ना, त्या खूप कम्फर्टेबल असतात, ट्रॅव्हलिंगमध्ये चालायला उठायला घामाचा त्रास नाही होणार अशा पेटीकोट्समुळे, आणि तुम्ही खूप कम्फर्टेबली साड्या पण उन्हाळ्यामध्ये फ्लॉन्ट करू शकता. आणि आता शेवटचा इम्पॉर्टंट मुद्दा की ह्या दोन साड्या कशासाठी. गरमी जरी आली असेल तरी पण खूप सारे लग्न कार्य असतात, भरपूर सारे लग्न कार्य येतात आणि लग्न कार्यात परत त्या सिल्कच्या साड्या घालायच्या म्हणजे टास्क असतो. तर तुम्ही अशा काही कॉटन सिल्क ब्लेंडेड साड्या वापरू शकतात. याही साड्या तुम्हाला गरमीमध्ये खूप व्यवस्थित लग्न कार्याला खूप कम्फर्टेबल करतील. या बघा, ह्याही माझी एक कॉटनची काटापदराची साडी आहे, सिल्क कॉटन ब्लेंडेड साडी आहे ही अशी साडी. त्याच्यानंतर ही प्युअर कॉटनची साडी, पूर्ण प्लेन साडी आहे. अगेन गरमीमध्ये स्पेशली लग्न कार्याला ह्या साड्या खूप छान जातात. सोबतच कॉटन पैठणी साडी खूप सुंदर दिसते, हल्ली खूप ट्रेंडमध्ये आहे. माझ्याकडे जी कॉटनची साडी आहे पैठणी, ती खूप सॉफ्ट आहे. पेस्टल कलरमध्ये स्पेशली ह्या साड्या येतात. तुम्ही नक्की एखादी कॉटन पैठणी बाय करा. तशीच महेश्वरी सिल्क किंवा अशा ज्या सिल्कच्या साड्या आहेत ज्याच्यात कॉटन ब्लेंड आहेत, अशा साड्या नक्की लग्न कार्यामध्ये प्रेफर करा. सो आजच्या ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणते पॉईंट जास्त आवडले, कोणत्या पॉईंटशी तुम्ही जास्त रिलेट करू शकलात आणि तुम्ही कोणत्या साड्या प्रेफर करतात गरमीमध्ये, हे तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. सो असे खूप सारे इंटरेस्टिंग टिप्स. सोबतच समर वेकेशन आलेला आहे, पुढे समर वेकेशनसाठी कुठे ना कुठेतरी पिकनिकला जायचंच आहे, तर बॅग पॅक करताना कोणत्या कोणत्या महत्त्वाच्या वस्तू आहेत ज्या तुमच्या बॅगेत असायलाच पाहिजेत, ह्याचे खूप साऱ्या इंटरेस्टिंग टिप्स घेऊन मी पुढच्या व्हिडिओमध्ये येणारच आहे. सो अशा काही इंटरेस्टिंग स्टायलिंग टिप्स जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मैत्रिणींना फॉरवर्ड करा, म्हणजे त्या पण उन्हाळ्यामध्ये खूप छान छान पद्धतीने फ्लॉन्ट करतील, at the same time stylish पण दिसतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सनस्क्रीनमध्ये सो जास्तीच्या सो थांबा थांबा थांबा, कट नका करू, मी बोलते. <laughs> जास्तीचं सनस्क्रीन. यानंतर इम्पॉर्टंट टिप्स ती देण्यात येणार आहे.
पॉइंट नंबर पहिला.
स्टार्ट. चला तर मग सुरू. <laughs> पॉइंट नंबर पहिला.